संशोधनामुळे देश श्रीमंत होतो, त्यासाठी प्रयोगशाळा उभारणे देशाची गरज. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. सर्व शिक्षण संस्थांमध्ये वेगवेगळ्या संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं गरजेचं आहे, असं मत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. सांगलीच्या मिरजेमध्ये अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या नूतन नर्सिंग कॉलेज उद्घाटन मंत्री चंद्रकांत पाटील व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आयोजित समारंभामध्ये बोलताना मंत्री चंद्रकांत पाटलांनी आज देशामध्ये वेगवेगळ्या संशोधन होणे आवश्यक आहे, त्यासाठी सर्व शिक्षण संस्थांमध्ये कोणतीही मर्यादा न ठेवता संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं देशाच्या गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं.
कारण मागच्या सगळ्यांना दिसेल असं मी थोडंसं असं असं नाही मागे दिसत नाही कोणाला. आज बंधू भगिनी, विद्यार्थी, पत्रकार मित्र, व्यासपीठाकडे बघितल्यानंतर नक्कीच अतिशयोक्तीचं कुठलंही स्वरूप नाही. राजकारणी मंडळी आहेत, पत्रकार आहेत, सगळे आहेत, क्रीडापटू पण आलेले आहेत, परंतु आज नर्सिंग कॉलेज जे आपलं नव्यानं झालं त्याचं उद्घाटन होत आहे आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपले आधारस्तंभ, आपली प्रेरणा, अंबाबाई तालीम संस्थेच्या मागे कायम ठामपणे उभारणारे आणि वैयक्तिक संजय भोकरेच्या मागे ठामपणे कायम पाठिंबा देणारे एक राज्याचे नेते, कारण अल्पावधीत राज्याचे नेते थोडेच झालेत महाराष्ट्रामध्ये, त्यातले आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते अल्पावधीतच राज्याचे नेते बनले, असे आपल्या सगळ्यांचे लाडके, राज्य मंत्रिमंडळातलं एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे चंद्रकांत दादा पाटील, आपलं पालकमंत्री. हा पालकमंत्री, आता तुमचे बरेच वाद चालले आहेत, त्यामुळे मी काढत नाही, पण हे बदल होणार नाही मला माहिती आहे. अरे आता बदलाचं चाललं ना, राजूजींची एबीपी माझा मगाशी
यांच्यावर बदलाचा सवालच नाही.
वास्तविक ते पुण्याला हवे होते हो, सगळ्यांची अपेक्षा पुण्यातल्या लोकांची पण तीच होती. असो, पण दादांचं मी मनापासून
वेगळा आणि काय काढणार?
दादांचं मी मनापासून स्वागत करतो. ज्यांच्या हस्ते आज नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन झालं इमारतीचं, ते अतिशय प्रेमळ एक असं व्यक्तिमत्व आहे की मी बऱ्याचदा यूट्यूबवर त्यांच्या माझ्याकडनं यूट्यूबवर क्लिप पडले आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी त्या बघितलेल्या पण आहेत की ते
शेवटी येतो, पण त्याच्या आधी एक शैक्षणिक अपेक्षा राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून व्यक्त करतो की आता भारतामध्ये इनोव्हेशन, संशोधनाला पर्याय. संपूर्ण जग श्रीमंत कसं झालं तर त्यांनी संशोधन खूप केलं, इनोव्हेशन मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याच्यातून शोध सिद्ध झाल्यानंतर त्याचं पेटंट घेतलं, ते खिशात ठेवलं आणि ह्याच्या आधारे तुम्हाला काय करायचं द्या रॉयल्टी. असं वर्षानुवर्ष केव्हा तरी लागलेल्या लावलेल्या संशोधनाचं पेटंट घेऊन ते त्याची रॉयल्टी घेत अतिशय सुखाने जगतायत व्यक्ती, संस्था आणि राष्ट्र सुद्धा. आणि त्यामुळे त्याच्याशी कॉम्पीट करायचं असेल तर बाकी सगळ्या गोष्टी करू, पण खूप मोठ्या प्रमाणावर संशोधन होऊन, जसं कोविडच्या वेळेला झालं की कोविडच्या वेळेला व्हॅक्सिन आपण शोधलो, श्रेय अनेक शास्त्रज्ञांना जातं, ते श्रेय या देशाच्या पंतप्रधानांना जातं की त्यांनी सपोर्ट केला. 65 लाख करोड इतकी मोठी अमाऊंट ही त्याच्यामध्ये खर्च करावी लागणार होती, कारण संपूर्ण देशाच्या 142 कोटी लोकांना ते मोफत द्यायचं होतं, पैसे घ्यायचे नव्हते. 60 गरीब देशांना मोफत किंवा स्वस्त द्यायचं होतं. मोदीजींनी संपूर्ण रिसोर्सेस त्याच्या मागे लावले आणि त्याच्यातून आपण कोविडचं व्हॅक्सिन शोधलं आणि संपूर्ण जगाला एका अर्थाने चांगल्या अर्थाने आपण आपल्याला नमस्कार करायला लागलो. ते मला मोह होतोय मध्येच ते उदाहरण सांगायला की ज्यावेळेला भारती पवार नावाच्या आदिवासी उत्तम डॉक्टर, अतिशय हुशार, ह्या देशाच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री झाले. मी त्या राज्याचा अध्यक्ष होतो, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटायचं की मी अध्यक्ष आहे ना, ते नाव सुचवलं आणि झालं. मग ते स्वाभाविकपणे येणं, बुके देणं, आभार मानणं. भारतीताई आले आणि म्हणाले की दादा खूप बरं वाटतं, मंत्री झाल्यानंतर बरं वाटणार ना म्हणाले, आणि त्यामुळे बरं वाटतं. वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येतात आणि अतिशय वाकून नमस्कार करून म्हणतात की मॅडम एक्सिड वर कोटा, आमचा व्हॅक्सिनचा कोटा जरा वाढवा. त्यावेळेला म्हणून कॉलर बरं वाटलं की ज्या देशाला अमेरिकेतून लाल गहू मिलो आणून लोक जगवावी लागली, तो देश 60 देशांना कोविडचं व्हॅक्सिन देतोय आणि त्या त्या देशाचा प्रमुख माझ्या पुढे म्हणजे देशापुढे वाकून असं म्हणतोय की आमचा कोटा वाढवा. पण खूप बरं वाटतं. त्यामुळे त्या संशोधनाची ती ताकद आहे. पूर्व मी माशेलकरांकडे गेलो होतो, ज्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची युनिव्हर्सिटी आम्ही घोषित केली, तर खुश होऊन माशेलकरांचा फोन आला, रघुनाथ माशेलकरांचा. म्हणजे हे नाव जगातलं केवढं विद्वान नाव आहे की त्यांना परवा 51वी.